गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मी उद्याला माझ्या बाळाचा आहे वाढदिवस, त्याकरिता बनवला मी चिवडा. त्यानंतर मी माझ्या बाळाला दिला लाडू आणि तो लाडू मला दे असं मी म्हण म्हणत होते, तेव्हा तो नाही नाही म्हणत मागे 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 जात होता.
आ आ आ दे ना मग, दे ना मग, दे बेटी, दे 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 दे
नाही मम्मा, नाही मम्मा असं हसत हसत तो मागे जात होता.
दे.
आणि मला त्यानंतर मी दूध तापवायला ठेवतपर्यंत तो इथे चढून मस्त्या सुरू करत केला आणि कूलरला चालू बंद चालू बंद करून हा हा करत तिथे मज्जे घेत होता.
इकडे बघ.
त्याकरिता त्याला खूप मी रागावले आणि त्यानंतर दूध बिस्किट घेऊन आम्ही दोघेही खायला बसलो.
घाल दूधमध्ये.
दूध दुधामध्ये बिस्किट तुटला की त्याला खूप मजा यायची आणि तो खूप हसायचा. त्याचबरोबर त्यांनी दूध बिस्किट खाता खाता थोडे चटकेही लागले, थोडं थोडंसं गरम लागलं की तो तोंड वाकडं तिकडं करत आपला बिस्किट खायचा आणि मजे मजे घ्यायचा. दोघांनी मिळून आम्ही दूध बिस्किट संपवला आणि मग केली दोघांनी आंघोळ. आंघोळीनंतर आम्ही झालो खूप छान फ्रेश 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 फ्रेश. त्याची आंघोळ घातली, त्याला नवरीसारखं बनवलं आणि मग आमच्या बाजूची मुलगी, त्या माझ्या बाळाची मैत्रीण खेळायला आली इष्टी आणि दोघेही जण मिळून आम्ही खूप सारे व्हिडिओज फोटोज केले. मित्रांनो, व्हिडिओ आवडली असल्यास लाईक शेअर करा. तोपर्यंत बाय बाय.